आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत न्यायालक राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगी महाराज श्रीमंत श्री शिव शिवछत्रपती महाराज की शिवछत्रपती महाराजांचा बुद्धभूषणकार धर्मशास्त्र पंडित स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर गुणवीर धर्मवीर अजिंक्य योद्धा शिवपुत्र श्रीमंत श्री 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 संभाजी महाराज की संभाजी महाराजांचा मासाहेब जिजाऊंचा नमः पार्वती पते. हर हर हर.
यावेळेला अशी शिवजयंती साजरी करण्याचं का तुम्ही?
जय शिवराय. सर्वप्रथम आज श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती या निमित्त मी त्यांना अभिवादन करतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि एक दोन तीन दिवसापूर्वी आलेला छावा चित्रपट हा योगायोगाने आला आणि दरवर्षीप्रमाणे मी यावर्षी शिवजयंती साजरी करायचे ठरवले, परंतु यावेळी काहीतरी वेगळं करावं आणि योगायोगाने हा छावा चित्रपट आला आणि मी एक मानस केला की जवळपास ताथवडे पुनावळ्यातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकरता मी हा चित्रपट मोफत ठेवण्याचा प्रयत्न केला. पाच स्क्रीन मी या पी व्ही आर थिएटरमध्ये वाकडमध्ये मी आयोजन केले आणि पाचही शो हाऊसफुल झाले. जवळपास साडेसहाशे ते सातशे जणांनी याचा लाभ घेतला आणि याचं कारण एकच, याचा उद्देश एकच, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, तसेच संभाजी महाराजांचं बलिदान हे जास्तीत जास्त लोकांपर लोकांपर्यंत जावं आणि त्यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी, म्हणून यासाठी मी याचं अट्टहास धरला. आणि खरं तर एवढं करून भागणार नाही म्हणून मी आमचे नेते सन्माननीय श्री अजितदादाजी पवार साहेब उपमुख्यमंत्री यांना मी, आणि तसेच ते अर्थमंत्री आहे, तर मी त्यांना विनंती करतो या माध्यमातून हा चित्रपट जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचावा यासाठी महाराष्ट्रात तरी टॅक्स फ्री करावा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.